परमेश्वराची भक्ती हीच शक्ती. श्रीचरणी निष्ठा ठेवा. देव ही एक अदृश्य शक्ती आहे व प्रचंड शक्ती आहे, जी मानवी जातीला अद्याप नियंत्रित करता आलेली नाही. म्हणूनच मी देवापुढे नतमस्तक होते. परमेश्वराची भक्ती हीच आमची शक्ती. नामस्मरणात प्रचंड शक्ती आहे. देवाचा वरदहस्त नसला की अनेक गोष्टी मनाविरुद्ध घडतात असे आपण मानतो. मनासारखी गोष्ट घडली की आपण देवावर विश्वास ठेवतो असे अनेकजण करतात. परंतु आपण ज्या देवाला मानतो त्याचे दर्शन घेतल्यानंतर, देवळात जाऊन नामस्मरण केल्यानंतर मनाला समाधान मिळते. या समाधानानेच आपली बरीचशी कामे पूर्ण होण्यास मदत होते. मी दररोज जप करते, यामुळेच माझ्या आयुष्यात आलेली छोटी मोठी अनेक संकटे लीलया पार झाली आहेत. गुरु हे जन्मालाच यावे लागतात. त्यांच्याकडे गुरुपदाला पोहोचण्याची विद्वत्ता असते, पात्रता असते, धर्माचरण कडक पाळण्याची त्यांची दक्षता असते. अशा गुरूंच्या वाणीला सामर्थ्य आलेले असते. सतत ईश्वरांच्या नामस्मरणामुळे मनशांती असते. शरीरात वास करीत असलेल्या ईश्वराला कसलाच त्रास होऊ नये म्हणून कडक शुचिर्भूतता पाळलेली असते. गुरूंनी तर ज्या शरीरात ईश्वराचे वास्तव्य आहे त्या शरीराला वस्त्राचाही त्रास होणार नाही अशा पद्धतीने वस्त्र परिधान केलेली असतात. देवासमोर पैसा ठेवताना आपण आपले पैशातले प्रेम त्याला देतो ही भावना असली पाहिजे. देवाला आपल्या पैशाची जरूर नसते, कारण जेथे भगवंत तेथे लक्ष्मी असतेच. पैसा हा भगवंताची निष्ठा फार कमी करतो. आपल्या प्रपंचाला जेवढा जरूर आहे तेवढा पैसा आपल्याला मिळाला की बस झाले. आपल्याला अडचण नाही पडली की आपण श्रीमंतीत आहोत. श्रीमंतीला पुष्कळ पैसा लागतो असे थोडेच आहे. ज्याचे हवेपण जास्त आहे तो गरीब जाणावा आणि ज्याचे हवेपण कमी आहे तो श्रीमंत समजावा. भगवंताच्या नामस्मरणाला नियमांचे थोडे बंधन अवश्य असावे. नामस्मरण रोज झाले पाहिजे, त्याचे प्रमाण योग्य पाहिजे. नामस्मरण करण्याची वेळ शक्यतो ठरलेली असावी. वेळेचे महत्त्व असे आहे की आपल्या नामस्मरणाच्या वेळी आपली उपास्य देवता आपल्या जवळ हजर असते. त्याचप्रमाणे नामस्मरणाची जागा ठरलेली असावी. रोज सकाळी त्या ठिकाणी नामस्मरण केल्याने त्या जागेच्या भोवती नामाच्या स्पंदनाचे एक कवच तयार होते. नामात मग्न होण्यासाठी त्याचा उपयोग होतो. जीवनात कोणत्याही प्रसंगी आपला नित्यनियम चुकवू नये. भगवंताचे नाम घेण्याचा आपण जो नियम केलेला असतो तो प्राणापलीकडे सांभाळावा. तो नियम चिकाटीने पाळला तर अंगभूत होऊन जातो. मग वाईट काळ तर जाऊ द्याच, पण अंतकाळ देखील त्याच्या आड येत नाही. नियमांच्या समयी जर अंतकाळ आला तर नियम उत्तम पार पडेल व नंतर माणूस देहत्याग करेल.
परमार्थ मार्गात प्रगती करायची असेल तर शुचीभूत असणे आवश्यक आहे. श्री एकनाथ महाराज सांगतात की शुचीभूत असणे म्हणजे बाहेरचे शुद्धीकरण नाही तर चित्त शुद्ध असायला पाहिजे. मनात अनेक वासनांचा गोंधळ असेल तर बाहेरची शुद्धी कामाची नाही. सोने ज्याप्रमाणे अग्नीत टाकल्याने शुद्ध होते तसे मनुष्याचे चित्त शुद्धीकरणासाठी संत सेवा करणे गरजेचे आहे. आपण बाजारात गेल्यानंतर एखादे फळ वरून कितीही चांगले असले तरी ते आतून गोड निघेल किंवा नाही याची काळजी घेऊन मगच फळ खरेदी करतो. त्याप्रमाणे मनुष्य बाहेरून जरी खूप गोड बोलणारा असला तरी त्याचे अंतःकरण शुद्ध असेलच तर त्याला जगात किंमत असते. श्रीनाथ महाराज सांगतात की परमार्थ मार्गात असा खोटेपणा अजिबात उपयोगी होत नाही. जी व्यक्ती आपण खूप चांगले असल्याचे ढोंग करते पण अंतरंगात मात्र अनेक इच्छा असतात, अशी व्यक्ती एक दिवस आपले खरे रूप निश्चित प्रकट करतात व जगाला त्याची सत्यता कळते. जो अंतर्बाह्य शुचीभूत असेल तोच परमार्थ मार्गाचा अधिकारी होय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.